बोला सरपंच, तेवढा वेळ.
अरे तुला सरप्राईज देऊ म्हणून बसला मी इथं.
सरप्राईज काय बुवा सरप्राईज?
अबे तुझ्यासारखे तू तुमच्यासारख्या फुक्याला पार्टी देऊन बसला. तुम्ही काय देत नाही, मी देतो पार्टी.
सरप्राईज पार्टी तुम्ही तर कधी देत नाही. काय ना काय घोळ वाटला बुवा मला.
गोळबीळ काही बी नाही.
मग पार्टी तर तुम्ही देत नाही मला माहित आहे.
देता.
कधी कधी आतापर्यंत सरपंच झाल्यापासून कधी ते सरपंच बी होण्याच्या आधी डाळ चारत होतो.
अबे दार दारू पिऊन पडलास की तिथं, दारू पिऊन पडलास की बे तिथं, दारू पिऊन पडलास की तिथं.
कधी एक कोंबडं एक कोंबडं केली की एक एक कोंबडं कोंबडं एक कोंबडं केली की कधी आ, कोंबडं कधी केला मला एक सांगा.
कोंबडं नाही, दारू पिऊन पडलास तू. तुला दिलास तू, तू दारू पिऊन पडलास तिथं.
हा मग आता द्या कोंबडं आज.
हं.
द्या आज कोंबडं.
देणार आहोत तर मी जातो शेताकडे, जनावरांचा चारा पाणी करून येतो. तू कोणाला पोराला घेऊन भाजी कर.
जावा तुम्ही शेताकडे जावा.
जातो मी.
मला फक्त म्हणले त्या सरपंचाने ह्याचा काटा का इथे. त्याला फोन तर लावतो ह्या सागरला. ह्यानं फक्त म्हणले सरपंच. हॅलो, हा कुठे आहे सागऱ्या? इकडे जरा सरपंचाच्या घराकडे पार्टी करायची आहे. हा
काय
सरपंचाच्या घराकडे
हा, आलो आलो.
जल्दी ये, पाच मिनिटाच्या मध्ये ये.
आलो.
फक्त म्हणले मला त्यांनी.
तू तेवढं.
बाबा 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 बाबा, हे सरपंचानं कुठं कुठं काका काका खूप आहे. याने गेलं तिकडं शेताकडं. काय खबर? टमाटे, मिरच्या आणि काय मसाले. हम्म, मीठ असेल. हम्म. कोंबडं तर ठेवलाय.
अरे पप्पा, का करलं लसूण?
काय नाही, पार्टी करायची आपल्याला. हा पार्टी करायची आहे सागर.
बर. एक नंबर एक.
ठीक आहे, भाजी तुला भाजी कर.
हा.
पर सरपंचानं मला एक शपथ घातली.
हा.
हा ह्या इथलं सगळं मटेरियल सगळं सगळं काही काही ठेवू नको, नसतर बायको मरते म्हणले. सगळंच मटेरियल घाल.
हा.
काय नाही तेवढं सगळंच मटेरियल घाल.
तू टेन्शन घेऊ नको, मी मी करतो.
सगळंच मटेरियल घाल.
हा, समज घालतो.
जेवढं होतं तेवढं घाल, जेवढं होतं तेवढं तेवढं तू स्वयंपाक करे.
हा.
मी जरा जाऊन येते.
हम्म. बर.
हं? चल, जाऊन येते.
हम्म.
तू साठी माझा खरा दोस्त.
मोठं नाही बुवा, हे तर मसाले समजेच घाल म्हटले. मीठ, मिरचू, खोबर, पेस्ट घातलो आता समज. आणि हे राहिले की टमाटे मिरच्या हे बी टाकतो, माझी बायको मरायची. आणि हे बी राहिले, हे बी टाकतो. आता मटण तर शिजलं, ताटली झाकतो आता.
झाले की सागर भाजी?
हा झालं झालं.
सगळेच मसाले टाकला का?
हा समज टाकलं, मीठ हे समज टाकलं.
मिरचू, ही पेस्ट सगळंच टाकला सर.
हा समज समज हा
नेमका सागर मी जरा जाऊन आलो. हा.
हा हा.
का सोयरे लय लांबून आला का त्रास बिरास यायला?
काय झालं.
भूक लागली काय?
हा चला.
चला तुमच्यासाठी कोंबडी केला, तुम्ही अं, पद्धतशीर जेवायचं तर ताट झोपायचं बघा.
हा.
हा अरे तू का करायला इथं?
काय स्वयंपाक करायला ते त्याचं जरा काहीतरी अर्जंट काम होतं म्हणून गेले.
पप्प्या कुठे गेले? बरोबर जा जेवा वाढ.
हा.
बसा सोयरे. वाढ झाली सोयरा आणि मी एका ताटात खाणार आहोत.
हा
जेवा सोयरे, तू बी खा.
मी खातो, तुम्ही खावा पहिले.
बर. बाबू भाजी कोण केली?
पप्प्याने केले ते.
घ्या सोयरे, दाबून खावा तुम्ही, घ्या.
बरोबर. कशी झाली भाजी?
मग झाल्या भाजी. सोयरा जाऊ तुम्हाला बक्षीस देऊ दोघाला बी. सोयरे दमाना घ्या, मी आलो जाऊन.
आता सरपंचानं न त्या सोयऱ्यानं खाल्ल्यात, आता तेव्हा लागते हागवण. आता काय खरं नाही, हे उरल्याला टाकून देतो.
कृपा विठ्ठलाची.
काय तुला भाजी कर मग तू कसली भाजी केला की?
बाप मी भाजी फिजी केली नाही हो. तो काय सागराने केले हो सरपंच भाजी. मी केली हो सरपंच.
तूच केला रे भडव्या, तूच केला.
बाबू सरपंच, मी केली हो भाजी.
तूच केला रे भडव्या, तूच केला.
बाबू सरपंच, मी केली हो भाजी. हो, मी केली हो सरपंच.
केला तूच केला रे भडव्या.
सरपंच भाजी हो मी केली हो सरपंच, मी केली हो.